आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. वायुसेना कामगार कॅम्प येथील हँड ग्रेनेड सुरक्षितरित्या निरस्त, डिफ्यूज केलेबाबत विमानतळ पोलीस ठाणे, बीडीएस, पुणे शहर पोलिसांची कामगिरी. आज दिनांक 22 मे 2025 रोजी 12:30 वाजता वायुसेना सिक्युरिटी ऑफिसर लोकेंदर सिंग यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार लेबर कॅम्प पटांगणात एक हँड ग्रेनेड जुना गंजलेला स्थितीत मिळून आला आहे. त्यानुसार तात्काळ विमानतळ पोलीस ठाण्यात पथक, बीडीएस पथक तसेच वायुसेना पोलीस यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन सदरचा हँड ग्रेनेड सुरक्षितरित्या तपासणी करून सदरचा परिसर रिकामा करून हँड ग्रेनेड सुरक्षित ठिकाणी ठेवून त्यास स्फोटक लावून त्यास निरस्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही माननीय श्री हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4, पांजली सोनवणे मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आशा लाता खापरे, पोलीस निरीक्षक गुन्हे, विमानतळ पोलीस ठाणे व पोलीस उपनिरीक्षक राठोड, पोलीस निरीक्षक येळे, बीडीएस पथक पुणे, वायुसेना पोलीस यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. न्यूज महाराष्ट्र K9 प्रतिनिधी आकाश ताटे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.